नमस्कार, मी असलम मुल्ला. सध्या कराडच्या आठवडी जो जनावरांचा बाजार भरतो या बाजार स्थळावर आहे. शेती उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून हा आठवडी बाजार भरवला जातो. पश्चिम महाराष्ट्रात फार मोठा बाजार म्हणून याच्याकडे पाहिलं जातो. कोट्यावधी रुपयाची या बाजारात उलाढाल होत असते. मात्र कडक उन्हामुळे बाजार जो आहे तो सध्या ठप्प झाला. या ठिकाणी सध्या जी गर्दी पाहायला मिळत होती जनावरांची खरेदी आणि विक्रीची, ती आता कुठेतरी कमी झाली असतानाच सध्या पाहायला मिळतं आहे. आपण सध्या दृश्य या बाजारतावले पाहता की कशा प्रमाणात जी कोट्यावधी रुपयाची उलाढाल होणार आहे ती देखील ठप्प झाली आहे. एकंदरीत कडक उन्हाचा जो फटका आहे या कराडला भरणाऱ्या आठवडी जनावरं बाजाराला देखील बसला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी बाजार स्थळ येथून.